तर मित्रांनो, आम्ही निघाले पुण्याला आणि हे बघा कसं पॅक, एवढी थंडी आहे की आम्ही फुल पॅक पॅक पुक होऊन आहे.
डबल स्वेटर, डबल
Double sweater, double hand gloves. बघा, माझे पण हात डबल हँड ग्लोव्स. हायवेच्या शेजारी आम्ही पेट्रोल टाकायला थांबलो होतो. तर आता ठीक आहे, पॅक झालेलो आहे. आता एक तासामध्ये आम्हाला आमच्या जागेवर पोचायचं आहे उरुळीमध्ये. चला, किती वाजले हो?
9:30, 9:30 वाजले.
9:30. आता आम्ही आहोत उरुळी देवाची मध्ये. इथे थोडीशी खरेदी करून, खाऊ घेऊन आता आम्ही जाणार आहोत घरी. उद्या सकाळी मार्केटला. चलो, बाय बाय.
बघा, आम्ही चाललेलो आहे फुलं आणायला सकाळी. हे बघा, हे पुणे, इथं ट्रॅफिक असतंच. मित्रांनो, दिसतं ते कोणतंच काम कधी छोटं नसतं आणि कुठलंच काम कधी इझी नसतं. कारण असं वाटतं की बा ह्यांचं काम नाही सोपं आहे, पण आम्ही जो बिझनेस करतो त्यामागे खूप मेहनत आहे आणि ती तुम्हाला आमच्या ह्या व्हिडिओमधून दाखवायचा एक छोटासा प्रयत्न असतो. आम्ही आता पुण्यामध्ये आहेत आणि आता आम्ही चाललेलो आहोत आम्हाला लोकेशनवरती मटेरियल खरेदी करायला, जे आपल्याला लागणार आहे आजच्या ऑर्डरसाठी. जवळजवळ 15-20 किलो अशी फुलांची आपली खरेदी करून झालेली आहे. आता आम्ही निघालो आहोत आपल्या प्रवासाला. मार्केटमध्ये आल्यानंतर अशी सुंदर सुंदर फुले खूप वेगवेगळ्या प्रकारची बघायला भेटतात. दमलो आहे, त्यामुळं थोडीशी विश्रांती घेतलेली आहे. खंडाळामध्ये आहे आम्ही आणि असा हायवेच्या वगैरे थांबलेलो आहे. हे बघा मग.
हायवेला थोडी फळं खाल्ल्यानंतर आम्ही थेट कुठेही न थांबता घराच्या रस्त्याकडे गेलो आणि घर गाठलं. घरी आल्यानंतर आम्ही सगळी फुलं वाईमध्येच ठेवली होती, कारण की इथूनच आम्हाला ऑर्डरला जायचं होतं. त्यामुळे सगळी आणलेली फुलं घरामध्ये आणली, थोडा विश्रांती घेतली आम्ही आणि त्यानंतर लागलो आमच्या कामाला.
सकाळी मार्केटवरून आणलेल्या फुलांच्या आता आम्ही सगळेजण मिळून पाकळ्या काढत आहोत. हे बघा. मम्मी, तू काय काढते?
हा गुलाब, हा झेंडू, ही शेवंती आणि आता ही पारसली.
हे बघा शेवंती.
रात्री 8 ते 9 वाजेपर्यंत आम्ही सर्व फुलांच्या पाकळ्या काढल्या आणि त्यानंतर आम्ही एक 9-9:30 वाजता लोकेशनवरती फुलांचं डेकोरेशन करण्यासाठी पोहोचलो. रात्री थंडी खूप होती, तरी पण त्या थंडीमध्ये आम्हाला त्या लोकेशनवरती जाऊन ब्रायडल वेलकमचं डेकोरेशन करायचं होतं. तर आपण बघूया ते डेकोरेशन आम्ही कसं केलं ते.
रात्रीचे 12 वाजलेले आहेत आणि आम्ही आज लोकेशनवरती डेकोरेशन करत आहे. तुम्हाला मी दाखवते. फर्स्ट टाइमच आम्ही रात्रीच्या 12 वाजता काम करत आहे. हे welcome लिहिलेलं आहे एंट्रीवरती, ब्राईड वेलकमचं डेकोरेशन आहे. इथून पुढे इथे मी आता ते पायाचं डिझाईन काढत आहे. मानसी डिझाईन करत आहे. आज आमची टीम पहिल्यांदाच 12 वाजता काम करत आहे. मानसीचा आज बड्डे आहे, तर मानसी तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
त्याचा आम्हाला खूप सपोर्ट आहे, त्यामुळेच आमचा बिझनेस एवढा ग्रोथ करतोय. कोण असणार आहे हो, बघून घ्या.
हो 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 हो.
हे बघा, कारण आम्ही आत्ता रात्रीच्या 12 वाजता काम करतोय आणि आमच्यासोबत त्या आल्या आहेत, त्यामुळं काम करायला आम्हाला खूप इझी पडते.
किती कौतुक करणार.
हे काय पाकळ्या वगैरे काढून देत आहेत आणि इथपर्यंत आमची जिन्यापर्यंत डिझाईन करून झालेली आहे. बाकीचे मी तुम्हाला थोड्याच वेळात दाखवते. बघा मित्रांनो, जवळजवळ रात्रीचे 1:45 वाजलेले आहेत आणि आज 3 डिसेंबर आहे आणि आमच्या मानसीचा बड्डे आहे आणि आमची मानसी रात्रीचे 2 वाजता काय करते बघा, काम करते.
बड्डे
कोल फायर लावायचं काम चालू आहे.
बड्डे बिड्डे या सगळ्या अंधश्रद्धा असतात.
रात्रीच्या 1:30 वाजता, 1:45 वाजता माझी पूर्ण टीम काम करत आहे.
म्हणून म्हणलं ही लावलं संपलं.
हे बघा, कोल फायर लावायचं काम चालू आहे.
इकडं बघ, इकडं बघ. ही लावतीस.
रात्रीचे 2 वाजलेले आहेत आणि फायनली आमचं वेलकमचं डेकोरेशन करून सगळं करून झालेलं आहे. हे बघा, आणि आता आम्ही घरी चाललेलो आहोत. माझ्यासोबत आहे मयूर, मानसी. चलो, शुभरात्री.
बरं.